नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज अठ्ठावीस सप्टेंबर, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे इंदिराएकादशी. ही एकादशी आपल्या श्री हरिविष्णूंना समर्पित असते. दर महिन्यामध्ये चोवीस एकादशी येतात, पण प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे खूप वेगवेगळं आहे. तसंच या इंदिराएकादशीचं महत्त्व खूप वेगळं सांगितलं गेलेलं आहे, कारण ही एकादशी साक्षात आपल्या पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी जो उपवास केला जातो हा उपवास साक्षात आपल्या पूर्वजांना समर्पित होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये शुक्ल पक्षात व कृष्ण पक्षात एकादशी तिथीला एकादशी व्रत केले जाते. द्वादशीला भगवान विष्णूची पूजा आराधना करून दिवा प्रज्वलित करून हा उपवास सोडला जातो. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला इंदिराएकादशी असे म्हटले जाते. इंदिराएकादशी हे व्रत देखील पितरांसाठी विशेष मानले जाते. या दिवशी आपल्या पितरांसाठी तर्पण, श्राद्ध व पिंडदान केले जाते. इंदिराएकादशी व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी पितरांच्या नावाने दानधर्म केला जातो. इंदिराएकादशी ही सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस सप्टेंबर दुपारी दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर उदयतिथीनुसार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी एकादशी हा व्रत केले जाणार आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी सिद्धयोगसुद्धा तयार होणार आहे. तर हा पूजेसाठी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून ते बेचाळीस मिनिटांपर्यंत, नऊ वाजून बारा मिनिटांपर्यंत शुभयोग आहे. पितृपक्षातील एकादशी तिथीला खूप महत्त्व दिले जाते. एकादशी व्रत केल्याने हजार वर्षाची तपश्चर्या व कन्यादान केल्याचे इतके पुण्य लाभत असते. हा उपास करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्याचे पितृदोष लागलेले असेल ते कमी होते. भगवान विष्णूची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते असं पद्मपुराणात असं वर्णन केलेलं आहे की इंदिरा एकादशीचं व्रत करण्यापूर्वी दशमी असलेल्या पितरांचे श्राद्ध करावे. दशमीतील ब्राह्मण व गाय असेल किंवा कुत्रा असेल त्यांना जे नैवेद्याचं ताट आहे ते नक्की वाढावं. या दिवशी चुकूनही अपशब्द हे बोलू नये. आपल्या वास्तुशास्त्रात काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला इंदिरा एकादशीच्या दिवशी अशा ठिकाणी संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने घरातील पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होतात. घरात सात पिढ्यांना व शंभर पिढ्यांना लागलेला पितृदोष हा लवकरात लवकर कमी होतो. आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी कायमस्वरूपी वास करत असते.
आपल्या घरामध्ये श्रीहरी विष्णूचा सहवास असतो, सकारात्मकता घरात तयार होते आणि घरातील संपूर्णपणे नकारात्मकता दूर होते. सात पिढ्याचे दारिद्र्य, दडलेले दुःख, दारिद्र्य, गरिबी ही निघून जात असते. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, हा उपाय आपल्याला माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते संध्याकाळी सहा वाजता हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर तुम्ही सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे, तर पहा, आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी, त्याच प्रकारे आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागलेली असेल, आपल्या मुलाची व कुटुंबाची प्रगतीही कुठेतरी खुंटलेली असेल, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, मुलाला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती मिळत नसेल, घरामध्ये आजारी व्यक्ती आहे त्याचे आजारपण जास्त वाढलेले आहेत, आपल्याला घरामध्ये झोप शांत लागत नाही किंवा आलेला पैसा जो आहे तो घरामध्ये टिकत नाही, तो आजारामध्ये निघून जातो व आपल्या घरामध्ये एक अदृश्य शक्ती असल्यासारखं वाटते. अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्या जीवनातील सात पिढ्याचे दारिद्र्य, प्रखर पितृदोष कमी करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपण हा उपाय केला तर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ज्या आहेत त्या ताबडतोब पूर्ण होतात. घरात कापूर जाळल्याने घरातील सर्व दृष्ट लागलेली असेल, त्या व्यक्ती आपल्या घरात आल्यानंतर घरामध्ये जो वास्तुदोष, नकारात्मकता तयार होते, मुले आजारी पडायला लागतात. हे सर्व समस्या ज्या आहे या समस्याचं निवारण होण्यासाठी हा उपाय, त्यासाठी उपाय करण्यासाठी संध्याकाळी आपल्याला पाच कापुराच्या वड्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या पाच कापुराच्या वड्या घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकर यांच्या पिंडीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. महादेवाची आपल्याला विधिवत अभिषेक करून तर आपण जो कापूर घेतलेला आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर आपल्याला काळे तीळ जे आहे ते टाकायचे आहेत आणि याने आपल्याला महादेवाची, शिवशंकराची आरती बनायची आहे. त्यानंतर आपल्याला ती दुसरी कापुराची वडी घेतलेली आहे. ही वडी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि ही कापुराची वडी जी आहे ती पिंपळाच्या झाडाखाली लावायची आहे. तर पहा, आपण दरवेळेस घरामध्ये कापूर जाळत असतो, पण आपण कधीही महादेवाच्या मंदिरामध्ये एकादशीच्या दिवशी जर आपण अशी कापुराची वडी पिंपळाच्या झाडाखाली, हा आपण अशी कापुराची वडी जी आहे ती भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये आरती केली कापुराने तर आपल्या मनातील इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात.
आणि जर पिंपळाच्या झाडाखाली आपण कापूर प्रज्वलित केला आणि ओवाळून जर घेतला तर साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश, श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे जर आपण हा कापूर पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित केला आणि याने जर पिंपळाच्या झाडाला ओवाळलं तर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची कृपा आपल्यावर सदैव राहते. त्यामुळे आपल्याला शिवलिंगाच्या पिंडीखाली हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक खोबरं इथे घ्यायचं आहे. तर तुम्ही खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला या खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडंसं तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला भीमसेन कापुराच्या वड्या पाच टाकायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक तमालपत्र टाकायचं आहे, शुद्ध तूप टाकायचं आहे. त्यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. खोबरे जे आहे ती घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर करण्याचे काम करत असते. कारण नारळ हे लक्ष्मी स्वरूप म्हटले गेलेले आहेत. सर्व घरातील नकारात्मकता, वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती आपल्या घरापर्यंत पोहोचू नये किंवा आपल्या घरामध्ये शत्रुपीडा ही तयार न व्हावी त्यासाठी नारळ अतिशय प्रभावी म्हटला जातो. नारळ जे आहे ते नकारात्मकता शोषून घेण्याचे काम करत असतो. खूप प्रभावशाली म्हटले जाते. आरती म्हटल्यानंतर हा जो तुकडा आहे हा आपल्याला तिथे डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. चुकूनही मुलाला खायला देऊ नये, कारण हा उपाय आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण हा उपाय करत असतो. म्हणून हा उपाय केल्यानंतर आपल्याला जे खोबरं आहे ते डस्टबिनमध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष, नकारात्मकता किंवा प्रखर पितृदोष आहे तो कमी होत असतो. म्हणून असा एक उपाय नक्की करून पहा. घरातील सर्व साडेसाती व दुःख याचं निवारण होते आणि घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की.